नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व माहितींचा भंडार. तर मित्रांनो, आज आपण एका अज्ञात स्थळी आलेलो आहोत, म्हणजे एका आध्यात्मिक स्थळी आलेलो आहोत आणि ह्या स्थळाचं नाव आहे राणूबाई. इथं वरती देवस्थान आहे देवीचं, तर त्या देवीच्या दर्शनासाठी आज आपण चाललेलो आहोत. दसऱ्याच्या निमित्ताने आज आपण त्या देवीचं दर्शन घेणार आहोत आणि त्या देवीच्या बद्दल माहिती आणि भरपूर अजून काही काय आहे त्या देवीबद्दल वैशिष्ट्य आपण सगळे जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, आता बघू शकता, आता आपण अ, राणूबाई या मंदिरापाशी आहे. तर अ, मंदिर हे इथं वरती अ, डोंगरामध्ये वसलेलं आहे. इथं बघू शकता, तर अशा पद्धतीने आपल्याला जायचं आहे. अ, हे राणूबाई मंदिर आहे आणि इथं आता गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. तर आपण हळूहळू वरती जाणार आहोत. तर हे बघू शकता, असा रस्ता आहे.
तर आज आलोय आपण आता वरती. हे देवस्थान आहे देवीचं. अ, देवीचं नाव राणूबाई आहे आणि अ, पुढील सदर माहिती आपण इथल्या पुजाऱ्यांकडून घेणार आहोत. नमस्कार. तर आपल्या समोर हे बाबा बसले, ते बाबा खूप वर्षांपासून हे देवीची पूजा वगैरे करतात, इथले पुजारी आहे.
हा, वडील काळापासून पूजा करीत आले, तेव्हा आम्ही करतोय, तेव्हा हे मागचा मूळ आम्हाला सांगता येणार नाही.
हा, तर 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 आता बाबा आपल्याला त्यांना जेवढी माहिती ते आपल्याला सांगते.
हा चांगले बोला, काय बोला
तर बोला बरं, बोला तुम्ही, बोला बोला.
आता ब- की
नाही, तुम्हाला देवीबद्दल काय माहिती आहे ते सांगा.
पहिल्यापासून पहिल्यापासून आहे बघ.
आपल्या ह्या माता.
पहिल्यापासून एवढा माहिती आहे बुवा आम्हाला, कारण आम्ही बारीक देऊळ होता.
हा, आणि
हा हा.
त्याच्यानंतर हे देऊळ बांधला आम्ही, लोक मटेरियल आम्ही इथं काम घ्यायला.
सोखरसना
आणि तुम्ही किती वर्षापासून इथं पुजारी इथं?
म्हणजे आता सांगताच येणार नाही.
पुराण काळातून आहे.
नाही, तुम्ही किती वर्षापासून इथं पूजा करता असं विचार.
अहो, आमचं वडील करीत होत तसं आम्ही तिथून आम्ही करीत आलो असा.
हा,
आणि अं, असं म्हणतात अं, ही माता म्हणजे आपली जगदंबाचाच अवतार आहे.
हा, जगदंबाचाच अवतार आहे.
तर अं, हो हो तर अं, ही देवी नवसाला पण पावते खूप लोकांना.
हो हो.
हा, नवसाला सुद्धा पाहतो.
मग आता एवढी देवकरे येतात म्हणजे
हा.
हा,
त्याच्यात नवसाला पावते.
अं, तुमचं नाव सांगाल का?
मारते दोंडीबा मुठे.
तुम्ही इथलेच का?
हो, पुजारी आम्हीच हो.
हा, पुजारीच आम्ही आहेत. आमची ती खाली घाटा का घाट चढव ना, ती वाडी आहे ना, ती वाडीच आमची मुठींची.
हा हा. हो. आणि खूप भाविक भक्त येत असतील इथं
हा हा हा,
हा,
नवरात्री इतर
चालूच असतात.
काल फुल गर्दी होती.
वेळेस.
काल फुल गर्दी होती, नऊ दिवस
काल म्हणजे गट उठलं ना आमचं,
हा हा.
असताना फुल गर्दी असते.
मग इथं जेवण होता फुल. आज म्हणला देवकर येतील म्हणून मी आलो, नाही तर मग आज आलो नसतो.
हा, सण आहे ते, हो.
हम्म, आता दहा दिवस मी इथंच होतो.
बरं. हो हो.
हा, नवरात्रामध्ये इथेच राहतात नऊ दिवस.
काल घरी गेलोय रात्री. हा, म्हणजे दोघ जण राहतात.
हा,
आणि अं, ह्याच देवीची बहीण म्हणून खाली सटुबाई,
सतुबाई.
सतुबाई, हो, सतुबाई म्हणून आहे.
हा हा,
अं, त्या त्या देवीचं सुद्धा असंच,
हो, असंच असंच.
मग ते ह्या सख्या बहिणी.
म्हणजे हे स्वयंभू आहे ना, म्हणजे
हो,
हा हा,
आपोआप प्रकट झालेलं आहे त्या.
आपोआप आपोआप प्रगट झाले.
आपाप आपाप प्रगट झाल्या. ही ती कुठं होती? वर माथ्या होती म्हणतात बर का.
हा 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 हा
पळसुंडीची शिवत होती
पळसुंडीच्या शेवत होती.
हा
तर त्या पळसूनचा आणि सातेवाडीचा वाद पडला.
ती, आपोआप
हा.
हा
आणि मग तो वाद पडल्यामुळं म्हण जिकडे तुला पसंत होईल
जायचं. हा,
हो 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 हो.
जागा, मग तिकडे यावा दिला.
तिकडच
मग ती ही दगड इथं आली आमच्या शिव.
या शिवामध्ये आले, सातेवाडी शिवामध्ये आले ते.
हा, तेव्हा त्या भांडण मिटला म्हणजे वडील सांगतात म्हणून आम्ही सांगितलं
म्हणजे असे
हा हा.
हो हो.
असं.
म्हणजे अशी प्रकट झालेली की देवी.
हा, बरगड झालेली.
धन्यवाद बाबा, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
हा.
माहितीचा भंडार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे राणी सटुबाई मंदिर. तर पळसुंद्याच्या वरती डोंगरामध्ये राणूबाई हे मंदिर वसलेलं आहे. तर आज आपण पुजाऱ्यांची जे त्यांच्या लहानपण म्हणजे ज्यांच्या पूर्वजांपासून ते या मंदिराची सेवा करतात ते, तर आपण त्यांची मुलाखत घेतली आहे. आणि आज तसेच जय देशमुख पण दोन दोन शब्द त्याबद्दल बोलत.
तर अ, मगाशी आपण अ, सविस्तर चर्चा केली बाबां म्हणजे त्या बाबांबरोबर जे पुजारी आहे त्या मंदिरात, त्या जगदंबा माताचे जे पुजारी आहेत, त्यांच्या बद- बरोबर आपण चर्चा केली आणि सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनाही इतकी माहिती नसल्यामुळे म्हणजे त्यांनी एवढं सांगितलं आम्हाला का देवीचं जे तो गाभारा आहे, जो तांदळ आहे, तो स्वयंभू आहे आणि स्वतः प्रकट झालेला आहे आणि ते माता म्हणजे साक्षात जगदंबेचा अवतार आहे. आणि रा- सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील पोटात वसलेलं, म्हणजे सह्याद्रीच्या डोंगर रांगेतल्या पोटात वसलेलं एक मंदिर आहे.
आणि म्हणजे डोंगर रांगेतच आहे सह्याद्रीच्या. तर असं हे मंदिर आणि प्रसन्न वातावरण आहे चौकड. आणि अं, आता सध्या पावसाळा म्हणजे संपतच आलेला आहे, त्याच्यामुळे सर्वीकडे हिरवाई अं, पसरलेली आहे. आणि बाकी तुम्ही बघू शकता.
आणि नवसाला पावणारी देवी आहे. तर अं, रानसटूबाई म्हणजे ह्या दोघी बहिणी आहे. तर या दोघां या दोघींचे जेव्हा वाद निर्माण झाले होते तेव्हा त्यांनी अं, रानूबाईंनी वरती डोंगरात वसणे ठरलं ठरवलं आणि खाली सटूबाई मंदिर आहे. असे दोन प्रकारचे मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि ही नवसाला पावणारी देवी आहे. तर द दरवर्षी दसऱ्यानिमित्त भाव अं, लांबून लांबून अं, वि- दुसऱ्या जिल्ह्यामधून भाविक यासाठी इथं दर्शनाला येत असतात. तर तुम्ही अं, या रानूबाई मंदिराला अवश्य भेट द्या. या अकोले तालुक्यातील पळसुंदे अं, या गावामध्ये अं, आहे. धन्यवाद. तर आता आपण आलोय अं, सतुबाई मंदिरात. तर सतुबाई मंदिरातले पुजारी आहे, तर ते आपल्यासोबत दोन शब्द सांगतील. तुमचं नाव सांगा
काय अं, काशीनाथ दिघे.
आणि मंदिराविषयी माहिती सांगा.
अं, याचं हे मंदिर आहे ना, पहिलं बन होता मोठा आणि बन हे बन तोडलं, नंतर मग हे मंदिर बांधलं आणि मग हे सगळे यांनी जर हे केलं.
हं. त्या वरती अं, रानूबाईचं मंदिर आहे आणि खाली सतुबाईचं मंदिर आहे.
हा.
तर मग याची हे दोघी बहिणी एक वर अं, बसली आणि एक खाली का वर बसली?
हॅलो, नाही म्हणजे ती तिला तिला जे आवडलं तिथं ती गेली आणि हिला आवडलं इथं बसली.
आता वरती अं, ते रानूबाई मंदिरामध्ये ते पुजाऱ्यांना विचारलं तर ते म्हणे या दोघी बहिणींचे अं, वाद झाले त्याच्यामुळे एक अं, पळसुंद्याला बसली आणि एक सातेवाडीमध्ये आली.
हं, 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 हं. हा हा असं बस.
हो, बरं ठीक. आणि अं, हे किती वर्षापासून मंदिर आहे याची इथं?
या हे पहिलं बन होतं, नंतर आता हे अं, सात आठ वर्ष झाले असेल अं, मंदिर बांधले.
हम्म. मंदिर बांधले का?
हा
अं, प्रत्येक अं, दरवर्षी दसऱ्याला भाविक येत राहत लांबून लांबून.
हा हा प्रत्येक वर्षी. तरी काल आहे ना, काल काल आले असते ना भरपूर लोक इथं जेवण बिवण सगळं.
हा हा.
अं, दहा नऊ दिवस इथं लोक राहतात, मग येतात जातात, स्वयंपाक पाणी.
तुम्ही किती वर्षापासून इथं आहे?
इथं आम्ही अं, दोन चार वर्ष झालं येतो इथं आता.
हा का?
हा.
अं, मंदिर केव्हापासून चालू आहे? म्हणजे पहिले होतं, बंद होतं मंदिर?
नाही नाही, पहिलं म्हणजे बनवतो, पण आता म अं, मंदिर झाल्यापासून मग लोक येऊ राहिले ना पहिले.
हा, तुमच्या पूर्वजांपासून असं?
हा, म्हणजे पहिलं म्हणजे जुन्या प- पिढीन पिढीच आहे ते.
पिढी पिढी.
हा.
बरं, चालेल. धन्यवाद बाबा.
नमस्कार. तर अ, आता आपण अ, ह्या ठिकाणी हे देवस्थान बघतोय. तर अ, हे देवस्थान म्हणजे देवी सतुबाई. तर अ, देवी सतुबाई म्हणजे राणूबाई ह्या देवाची अ, बहीण म्हणून ओळखली जाणारी या देवीची ओळख आहे. तर अ, मगाशी आपण ज्या डोंगरावर गेलो होतो त्या राणूबाई देवीची ही बहीण म्हणून ओळखली जाते. आणि अ, राणूबाई देवळाच्या पायथ्याशी म्हणजे त्या डोंगराच्या पायथ्याशी असलेले हे मंदिर सातेवाडी गावात आहे, अकोले तालुक्यातील सातेवाडी गावात आहे. तर अ, ह्या देवस्थानाची इतकी प्रचिती नाही आहे, लोकल लोकांना माहिती आहे. आणि अ, म्हणजे ह्या ठिकाणी असं म्हणलं जातं का नवस नवस जे करतात लोक, श्रद्धाने येतात, भाविक जे येतात, श्र नवस वगैरे करतात, तर ते इथं.